शेवटचा ओंकार. ओम. ओम शांती शांती शांती. मंगल मॅडम, तुम्ही बोलताय ना? अनम्यूट करते.
हां, धन्यवाद मॅडम. मी म्हटलं प्रार्थना झाल्यावर बोलूयात.
धन्यवाद.
तर अ, आज आपला शेवटचा दिवस आहे ओंकार ध्यानाचा. इंदुमती मॅडमना खूप खूप अ, छान अनुभव आला. आणि इंदुमती मॅडम, तुमचा व्हिडिओ तुम्हाला ऑन करता येईल का आता? शक्य आहे का? सुलभा मॅडमनी जोडलं होतं त्यांना. सुलभा मॅडम, तुमचेही धन्यवाद.
अं, मॅडम, मीटिंग एक दोन तीन मिनिटात बंद पडेल. मी परत एकदा हे करते म्हणजे.
नाही, नका करू, जाऊ दे. मला सांगायचे ओंकार ध्यानाचे पैसे आज उद्या भरून घ्या, कारण सोमवारपासून सुरू होणार आहे नवीन क्लास आणि आपण ओंकार ध्यानावर फोकस करणार आहोत आता. मी घेईल, शैलजा मॅडम घेतील सेशन एखादे दुसरे, कारण दुपारचा कार्यक्रम नाही आहे आपला, त्यामुळे मला पण वेळ देता येईल ओंकार ध्यानाला. तर सगळ्यांनी स्क्रीनशॉट टाका. ओंकार ध्यान महत्वाचं आहे आणि मार्चमध्ये तर आपल्याला फार महत्वाचं आहे ध्यान करणं. आणि ओंकार ध्यान कसं आहे, रात्री आहे, अर्धा तास आहे, मॅडम सुंदर घेतात आणि आपल्याला खूप फरक पडायला लागतो. तुम्ही सगळे मनोगताचे व्हिडिओ ऐकाच आणि कशा जुन्या साधकांनी ओंकार ध्यानाचा फायदा सांगितला आहे. म्हणून नवीन जे जॉईन आहेत त्यांनी चार पाच महिने तरी कमीत कमी करावा. जुन्या साधकांनाही मी यावेळेला करण्यास सांगितलं आहे. खास महिला दिनानिमित्त आपण फी सुद्धा कमी केली आहे, डिस्काउंट दिला आहे. तर याची संधी सगळ्यांनी घ्या आणि कंटिन्यू करा.
मॅडम,
हां, बोला.
त्यांनी व्हिडिओ ऑन केला इंदुमती मॅडमनी.
हां, मला दिसत नाहीये.
अं, एक हे स्क्रीन स्क्रोल करा तुमची, पुढे ढकला म्हणजे दिसतील. त्यांना पिन करू का?
हां, पिन करा.
हो, करते, एक मिनिट. अनम्यूट केले मी त्यांना अनम्यूट. मॅडम, तुमचा पण माईक ऑन करायला सांगा. इंदुमती मॅडम, तुमचा माईक हे करायला सांगा. मी इकडून अनम्यूट केले तुम्हाला. हो, करते, तुमचा पण करते, एक मिनिट. अं, हा.
मॅडम, तुम्ही ना कंट्रोल बदलून घ्या. अजिबात माईक ओपन करता येत नाही, बोलता येत नाही तुमच्या मीटिंगला.
नाही अहो, सगळी जण हे करतायत म्हणून मी मुद्दाम तसा दिला होता. मग आता ओंकाराच्या ह्याला.
नाही, पण मग अ, बोलताही आलं पाहिजे ना, शंका घेता, सांगता, विचारता आलं पाहिजे. कारण दरवेळेला मी आणि आता कसं तुम्ही मला ओपन केलं तरी परत म्यूट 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 होतंय. मॅडम, इंदुमती मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन.
हो.
फार छान बदल घडलाय तुम्हाला.
हो.
अ, शैलजा मॅडम यांचा अनुभव ऐका.
हो.
वीस पंचवीस दिवसात त्यांचं ऑक्सिजन सिलेंडर बंद झालंय. रोज त्यांना ऑक्सिजन सिलेंडर ऑक्सिजन सिलेंडर खूप छान पडला.
झाले का? हो, मला आता
सुलभा मॅडमना धन्यवाद द्या.
हो, खूपच छान.
जुनेच आहे तुम्ही. आणि चालता येत नव्हतं घरामध्ये, धाप लागत होती. आता जिना जिना खाली उतरून अ, चढायला उतरायला लागल्यात.
चालता येत नव्हतं, हो, धाप लागत होती.
सांगा दोन मिनिटात आमच्या शैलजा मॅडमना सांगा.
जिना उतरायला लागले.
त्या संस्थेच्या उपाध्यक्ष आहेत सांगा.
हं.
मेन म्हणजे योगाचार्य आहेत त्या. तुमचा अनुभव त्यांना कळेल, बोला.
हो. जिना उतरून जाते खाली. पार्किंग मध्ये बसते, नाहीतर मला चालता येत नव्हतं. आणि धाप लागायची मला वर चढताना, ती थोडी कमी झाली.
आणि ऑक्सिजन सिलेंडर क कधी लावावा लागायचा?
ते लावाय लावायला लागायचं सारखा. आता अधनं मधनं कधीतरी लावते, नाही तर नाहीच.
सुलभा मॅडम मैत्रीण आहे बरं का शैलजा मॅडमची.
हो.
हम्म. सुलभा मॅडमचे धन्यवाद. तुम्ही त्यांना सांगितल्यामुळे तुम्ही जॉईन करू शकलात आणि नीता मॅडम घेतायत त्यांचे धन्यवाद.
माहिती होतं.
नीता मॅडम घेतात छान, त्यामुळे फरक पडतो.
हो, मी पाच महिने होते. हो.
आजोबा कुठे आहेत?
हे काय आहेत ना या.
बघू. आजोबांनी पण तुम्हाला मदत आजोबांनी मदत तुम्हाला केली त्यामुळे धन्यवाद.
वर्ग सुरू होतानाच मी त्यांचं अभिनंदन केलंय. <chuckles>
नाहीतर मग त्यांना जमलं नसतं ना मीटिंग जॉइन करणं वगैरे. मी सुलभा मॅडमना विचारलं तर ते म्हणाले नाही त्यांचे मिस्टर करतील.
हम्म.
बघा शैलजा मॅडमनी Shailaja मॅडमनी धन्यवाद दिलेत तुम्हाला.
हो, lot of thanks.
मेन तुम्ही स्वतः
हो.
Lot of thanks आमच्याकडनं पण.
केलं. हो, धन्यवाद. त्यांनी केलं ना रेग्युलर म्हणून फरक पडला. कंटाळा केला असता, आज केलं उद्या नाही, असं केलं असतं तर फरक पडला नसता.
हो हो.
अर्धा तासच आहे ओंकार ध्यान, पण झोपताना केल्यामुळे त्यांना शांत झोप पण लागायला लागली.
नाही, प्रयत्न प्रयत्न चांगला करते ती तुमच्या ह्याच्यापासून.
हो, हो.
ऍक्च्युली तिथं हे पन्नास टक्केच काम करते.
काय प्रॉब्लेम आहे? वॉल.
तर ह्याच्यामुळे थोडंसं वाढायला लागलं ते.
नाही पण आता बरं का अ, तुम्ही चार पाच महिने केलं ना, ते काय तुम्ही लक्षातही ठेवू नका काय प्रॉब्लेम आहे तो सोडून द्या.
सत्तर पंच्याहत्तर रेंज राहते तिथे. हो हो, नाही.
हं, ओंकार अ, ओंकार आणि जादू होतेच.
हो, सगळं बरं होऊ दे.
<coughs> ओंकार ध्यान जादूमय आहे.
हो होय.
आपणच ओंकार आहोत ना, ब्रह्मांडच ओंकाराचं स्वरूप आहे.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे सर्व काही ओंकारात सामावलेलं आहे. कामदम मोक्षदम सगळ्या कामना आपल्या करतो पूर्ण. मोक्ष पण देतो ओंकार.
हो हो.
ओ मोक्ष पण देणारा ओंकार आहे.
फार ओंकारमध्ये फार ओंकारमध्ये फार मोठी ताकद आहे तशी.
अजून काय पाहिजे नाही. तेच ना, मोक्ष पण देणार आहे तो. त्यामुळं तुमच्या वयाला तर फार महत्वाचं आहे ओंकार ध्यान. तुम्ही पण करता की नाही त्यांच्याबरोबर?
हम्म. करतो करतो.
हां, दोघं.
सपोर्ट करतो तिला. अजून मी करत नाही तिच्या बरोबरीने. तर तिथं काही चुकत असलं तर तिला असं हे करतो, लगेच सजेस्ट करतो.
नाही तुम्ही पण बसत जा, ऐकत जा, म्हणत जा.
हम्म.
माझ्या प्रतिपदेतील संकल्प आहे हे ध्यान करण्याचा, शैलजा मॅडम म्हणतायत.
बरं बरं.
शैलजा मॅडमना काय सगळं जमतं. एकदम ऊर्जा आहे त्यांच्याजवळ.
आमच्या सुलभाच्या मध्ये खूप मोठी ऊर्जा आहे, तिने बरोबर सगळ्यांना हे केलं इथं.
सुलभा मॅडम मैत्रीणच आहेत ना शैलजा मॅडमची. त्या खास हे फ्रेंड आहेत सुलभा मॅडम, शैलजा मॅडम.
हो हो,
त्यामुळे आता शैलजा मॅडम जे करतात ते सुलभा मॅडम कर करायला लागल्यात. मैत्रिणी मैत्रिणी मिळून.
हो. सुलभा मॅडम फार फार ऍक्टिव्ह आहे सगळ्या बाबतीत.
हो हो, अजून ऐकायला जोडलं त्यांनी आज. सुलभा मॅडमनी आज
हम्म.
सुलभा मॅडमना बोलायचंय म्हणतायत त्या.
बोला की सुलभा मॅडम, अनम्यूट करा. आणि मीटिंग बंद पडली तर मीटिंग बंद पडली तर परत जॉईन करायचंय बरं का सगळ्यांनी, बंद पडली तर.
हो, केलं अनम्यूट. अनम्यूट केलं मी.
हां. हां.
मी यासाठी हे केलं की भेगडे काकू ज्या आजारी आधी आजारी होत्या त्या ऍक्च्युअली त्याला त्याशी पहिल्या दिवशी स्क्रीनशॉट काढायचा होता, पण पहिले तीन चार दिवस त्या रेग्युलर नाकात नळ्या घेऊन त्या, म्हणजे मला त्यांचं खरंच कौतुक वाटलं की ठीक आहे मी सांगायचं काम केलं त्यांना, पण त्यांनी ते तितक्या मनावर घेऊन त्यांनी जे ऐकलं ते मला खूप बरं
हां. हं. हं. हो.
नाही नाही,
वाटलं. त्या चार दिवस लिटरली त्यांच्या नाकात नळ्या असायच्या आणि त्या ओंकार जमेल तेवढ्या म्हणायच्या, पण त्या करत
बघा सगळ्यांनी
मी काढलाय त्याचा
होत्या.
सुलभामुळं सुलभामुळं शक्य झालं सगळं.
स्क्रीनशॉट.
सगळ्यांनी धडा घेण्यासारखं आहे. नाकात नळे असताना सुद्धा जिद्दीने केलं.
अगदी अगदी खरंच.
नाहीतर म्हटलं असतं आता काही नाकात नळ्या गेल्या, जाऊ दे, मी कशाला काय करू. आहे की नाही?
हं. तर त्यांनी खरंच जिद्दीने केलं आणि म्हणजे आज त्यांचा मी चेहरा चेहरा पाहिला ना सकाळी येताना, वॉकिंगहून येताना मला त्यांचा चेहरा पाहिल्यावर असा फुल फरक जाणवला, की त्या मी त्यावेळेस पाहिलेल्या काकू आणि आत्ताच्या पाहिलेल्या काकू ह्याच्यात खूप फरक आहे.
त्यामुळे मी त्यांना म्हटलं त्यांनी केल्यामुळे फरक पडला. हं. हं. हं, हं. हो, हो.
म्हणजे खूप ट्रिमेंडस फरक पडलाय त्यांच्यात.
हं. छान पडला.
तुमच्या सगळ्यांचेच खूप खूप अभिनंदन की तुम्ही मनापासून सगळं केलं. त्यांचा स्क्रीनशॉट मी एक काढलेला आहे त्या पहिल्या दिवशी जॉईन झाल्या तेव्हा.
अरे वाह, वाह, वाह! ग्रुपवर टाका मॅडम.
आहे ना?
हा.
हां. त्याच्यात ती नाकात नळी आहे त्यांच्या.
ग्रुपवर टाका.
हो हो हो.
ग्रुपवर टाका आणि नीता मॅडमच्या आवाजाने ना, आवाजात त्यांच्या आहे शांतीच आहे त्यांच्या आवाजात.
आणि तेव्हाच्या आणि आत्ताच्या.
हीलिंग इफेक्ट त्यांच्या आवाजाने येतो.
आणि फरक जाणवेल तुम्हाला, चेहऱ्यात सुद्धा त्यांच्या फरक जाणवेल त्या ह्याच्यात जर पाहिलं तर.
हो, हो.
हो, खूपच जाणवतोय. म्हणजे त्यांचा चेहरा आता एकदम सतेज वाटतोय असा.
खूप फरक आहे.
कारण की
अगदी, अगदी,
हं.
त्यांची नक्की नक्की.
अगदी. येस.
हो ना.
मी मी काढलाय स्क्रीनशॉट, पाठवते तो.
खूप फरक पडला.
हं.
येस.
तर अभिनंदन.